कधी कधी घरात काही स्पेशल नसतं, अशा वेळी गरम गरम पराठे खाल्ल्यानंतर आपला मूड अगदी फ्रेश होऊन जातो. तर अशीच एक साधी सोपी पण चविष्ट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. हिवाळ्यासाठी खास रेसिपी आहे मुळ्याचे पराठे. छोटी मुलं जर मुळा खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना मुळा खाऊ घालू शकता. मग बनवूया सोपे आणि अगदी घरच्या चवीचे मुळ्याचे पराठे. तर या इथं स्वच्छ धुवून मुळा घ्यायचा आहे, त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि खिसून घ्यायचं आहे. तर इथं मुळ्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, जितके पराठे तुम्हाला बनवायचे आहेत त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. मुळा खिसून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटण घालायचं आहे. तर हिरवी मिरची, आलं, ओवा आणि जिरे घ्यायचे आहेत. हे मिक्सरवरती बारीक करून किंवा खलबत्त्यामध्ये कुटून तुम्ही इथे घालू शकता. याच्यामध्ये तीळ घालायचे आहे दोन चमचे आणि मीठ घालायचं आहे आवश्यकतेनुसार. हळद, लाल मिरची पावडर आणि कोथिंबीर घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आता हे सगळं हाताने असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ह्याला थोडं पाणी सुटल्यानंतर आपण याच्यामध्ये पिठं घालून घ्यायची आहेत. मुळ्याला पाणी सुटल्यामुळे आपल्याला अंदाज येतो की आपण पाणी कितपत घालायचं आहे. आधीच जर तुम्ही खूप पाणी घातलं तर हे खूप पातळ होऊ शकतं. तर इथं मी गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे आणि पाव वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. पहिल्यांदा हे सगळं कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात पाणी न घालता आधी व्यवस्थित मळण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि नंतर थोडं थोडं करून पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. मुळ्यामध्ये पाणी असल्यामुळं आपण थोडं अंदाजानेच पाणी घालायचं, एकदम पातळ होऊ शकतं. तर हे पीठ असं मीडियम घट्टसर बनवून घ्यायचं. वरून थोडं तेल लावून एकसारखी कणिक मळून घ्यायची आणि खूप जास्त वेळ मुरत न ठेवता आपण याचे पटकन पराठे लाटून घ्यायचे. खूप जास्त वेळ ठेवलं तर त्याला परत पाणी सुटून कणिक पातळ होऊ शकते. तर अशा पद्धतीने जाड किंवा मीडियम साईजचे तुम्ही पराठे इथं लाटून घ्यायचे आहेत. आता हे लाटताना खूप काही आकार गोल येत नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण मुळा टाकलेला असल्यामुळे. तव्यावरती खमंग असे पराठे तेल किंवा तूप लावून भाजून घेऊ शकता. घरातले अगदी कमी साहित्यातसुद्धा पटकन दहा मिनिटात होणारे अगदी पराठे तुम्ही डब्यामध्ये किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा खाऊ शकता, नाश्त्यासाठी खाऊ शकता, लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. तर झटपट होणारी आणि कमी साहित्यात पण तितकीच चविष्ट अशी रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदा केली तर नक्की परत परत बनवाल. आणि असे गरमागरम तव्यातून ताटात खाल्ल्यानंतर तर त्याची चव अगदी अप्रतिम लागते. तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, दही किंवा आणखीन चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.